परभणी शहरातील वसमत रोड रेल्वे स्थानक, बस स्टँड, उड्डाण पूल आणि जिंतूर रोड या रस्त्यावर मागील दोन ते तीन तासापासून वाहतुकीची कोंडी असून नागरिकांना त्रासाला सामोरं जावं लागतंय. आज लग्नाची मोठी तिथी आहे आणि त्यामुळे वाहनांची संख्या देखील वाढलेली आहे, तर दुसरीकडे लग्नाच्या वरातीने देखील रस्त्यावर गर्दी वाढली आहे. त्यामुळे मागील तीन तासापासून नागरिकांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. रेल्वे स्थानक ते उड्डाणपूल परिसरात ही वाहतूक कोंडी अधिक असून मागील तीन ते चार तासापासून वाहतूक शाखेचे कर्मचारी वाहतूक कोंडी हटवण्यासाठी प्रयत्नशील आहेत. याबद्दल अशाच प्रकारे वाहतूक कोंडीची घटना घडली होती. त्यानंतर शहरातील वाहतुकीचे सिग्नल सुरू करण्याची मागणी करण्यात आली होती. त्याकडे अद्यापही दुर्लक्ष होत असल्याने वारंवार असे प्रकार घडत असल्याचे नागरिकांकडून बोलले जात आहे आणि त्यामुळे शहरातील वाहतूक सिग्नल सुरू करावे अशी मागणी नागरिकांमधून होत आहे.
मुळं एकदम आमच्या गाडीचं ब्रेक फेल झालं, तर आम्हाला साईडला घ्यावं लागली गाडी.
कुठून आलता लग्न, कुठं जात होता?
धामणगाव आलं तर डग धामणगाव नांदगावला झालं. त्या ट्रॉफिकमुळे प्रॉब्लेम झाला सर.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.